उन्हाळ्यात आपण थंडगार पदार्थांचं सेवन तर करतोच, पण याच काळामध्ये मधल्या वेळेकरता तोंडाची चव वाढवणारा आणि त्याचसोबतच शरीराला थंडावा देणारा पौष्टिक असा भडंग कधी खाल्ला आहे का? लवकरच मुलांना उन्हाळ्याची सुट्टी लागेल. सुट्टीमध्ये मुलांना सारखं काहीतरी चटपटीत खायचं असतं. त्यावेळी हा पाणीपुरी चवीचा भडंग तुम्ही बनवून दिला तर मुले तर खुश होतीलच, पण आपल्यालाही काहीतरी पौष्टिक खायला घातलं याचं समाधान राहील. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे मस्त चटपटीत कुरकुरीत पाणीपुरी चवीचा पुदीना भडंग बनवणार आहोत. बनवायला खूप सोपा आहे आणि मेन म्हणजे नेहमीच्या भडंगपेक्षा चवीला खूप छान लागतो. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर पुदीना भडंग बनवण्याकरता इथे आपल्याला काही साहित्य तळून घ्यायचं आहे. तर इथे मी एका मोठ्या कढईत गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या भडंगला नटी फ्लेवर देण्याकरता काही साहित्य घेतलेलं आहे, ते सुरुवातीला आपण तळून घेऊ. तेल गरम झालं की सुरुवातीला यामध्ये आपल्याला फुटाण्याची डाळ तळून घ्यायची आहे. तर इथे मी एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता ही फुटाण्याची डाळ आपण तळून घेऊ. तर फुटाण्याची डाळ आपल्याला खूप वेळ तळायची नाही, कारण ती ऑलरेडीच भाजलेली असते. जर तुम्ही फुटाण्याची डाळ खूप वेळ तळला तर ती कडकडीत होते, त्यामुळे अगदी थोडे याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर इथे मी फुटाण्याची डाळ अगदी थोड्या वेळाकरता तळून घेतलेला आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता ज्या वाटीने मी फुटाण डाळ मोजून घेतलेली होती त्याच वाटीने इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हेही तेलात तळून घेऊ. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे आहेत, जोपर्यंत याची वरची साल तडतडल्याचा आवाज येत नाही तोपर्यंत. शेंगदाण्याचं आणि फुटाण डाळीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर बघू शकता इथे आपले शेंगदाणे हे अगदी कुरकुरीत तळले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणेही आपण ज्या ताटात फुटाण डाळ काढलेली आहे त्यातच काढून घेऊ. आता याच गरम तेलात आपल्याला लसूणही तळून घ्यायचं आहे. तर इथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या अर्धवट सोलून घेतल्या आणि त्याला जाडसर ठेचून घेतलेला आहे. लसूणही आपल्याला चांगला खरपूस होईपर्यंत, तांबूस रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. इथे आपला लसूणही छान खरपूस तळला गेलेला आहे. आता हेही तळलेलं लसूण आपण ज्या ताटामध्ये फुटाण डाळ आणि शेंगदाणे काढलेले आहेत त्याच ताटामध्ये काढून घेऊ. आता याच गरम तेलात 10-12 कढीपत्त्याची पाने घालू आणि तीही चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. कढीपत्ताही छान तळला गेलेला आहे, छान कुरकुरीत झालेला आहे. आता हेही ज्या ताटामध्ये आपण बाकीचे तळलेले जिन्नस काढलेले आहेत त्याच ताटामध्ये काढून घेऊ.
आता याच गरम तेलात 4-5 हिरव्या मिरचीचे तुकडे आणि अर्धा इंच आलं त्याचे मी असे बारीक बारीक काप केले आहेत ते या तेलात घालून अगदी खरपूस तळून घेऊ, म्हणजे यातील पूर्णतः मॉइश्चर निघून जाईल. आता भडंग कसा तुम्हाला कमी तिखट जास्त तिखट हवा आहे त्यानुसार इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आलं आणि मिरची छान तळलं गेलेलं आहे, यातील मॉइश्चर पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आता हे आपण एका दुसऱ्या ताटात काढून घेऊ. आता याच गरम तेलात एक वाटी पुदिन्याची पाने घालू आणि तीही कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. सुरुवातीला या पानांमधून भरपूर बुडबुडे निघतात, तडतड उडण्याचा आवाज येतो, पण ज्या वेळेला हे पाने छान असे कुरकुरीत तळले जातात त्यावेळेस यातून अजिबात बुडबुडे येत नाहीत. त्यावेळी समजायचं हे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता ही तळलेली पुदिन्याची पाने आपण ज्या ताटामध्ये आलं आणि मिरचीचे तुकडे काढलेले आहेत त्याच ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता सेम वाटीने मी इथे एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, तीही या तेलात कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकत असाल की पुदिना तळल्यानंतर तसंच कोथिंबीर तळल्यानंतर याचा रंग अगदी डार्क हिरवा झालेला आहे. आता ही कुरकुरीत तळलेली कोथिंबीर आपण ज्या ताटामध्ये मिरची, आलं, पुदिना काढली आहे त्याच ताटामध्ये काढून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकताय तळलेली कोथिंबीर, पुदिन्याची पाने, आलं, लसूण मी हे एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. पुदिन्याची पाने अगदी कुरकुरीत झालेले आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर भडंगमध्ये जे आपण साहित्य वरून घालणार आहोत ते तळलेली फुटाणडाळ, शेंगदाणे, कढीपत्ता आणि लसूण मी एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. सगळे जिन्नस तळून झालेले आहेत. आता आपण भडंग बनवायला घेऊयात. तर त्याकरता जे आपण मगाशी तेल वापरलेलं होतं ना त्यातील अगदी थोडं तेल मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता गॅस एकदम कमी करायचा आहे आणि या उरलेल्या तेलामध्ये आपल्याला पाव चमचा हिंगपूड घालायची आहे. त्याचबरोबर आपण जे पुदिना, कोथिंबीर, आलं, मिरची तळून घेतलं होतं ते थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून हे सगळं साहित्य पाणी न घालता मी एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे, ते या तेलामध्ये घालायचं आहे आणि याला अगदी हलकं तळून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला 1 चमचा चाट मसाला आणि 1 चमचा पाणीपुरी मसाला घालायचा आहे आणि यालाही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले हलकेसे परतून झाले की आत्ता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण यामध्ये जे आपण पावडर मसाले घातलेले आहेत ते करपू शकतात. गॅस बंद केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाव किलो स्वच्छ निवडून घेतलेले कुरकुरीत चिरमुरे घालायचे आहेत. आता या चिरमुऱ्यांना कुठे कुठे मुरमुरे हे म्हटलं जातं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि साधारण 2 चमचे पिठी साखर घालायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
मीठ थोडं कमी घाला, कारण यामध्ये जो आपण पाणीपुरी मसाला घातला आहे ना त्यामध्ये सुद्धा मिठाचा वापर केलेला असतो. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला या चिरमुऱ्यांना चांगला कोट व्हायला हवा. यामध्ये घातलेला पुदिना, कोथिंबीर आपल्या शरीराला थंडावा देतात. त्यामुळे उन्हाळ्यात काहीतरी कुरकुरीत खायचं आहे, चटपटीत खायचं आहे, पण शरीराला थंडावा हवा आहे, तर असा हा पाणीपुरीच्या चवीचा भडंग तुम्ही नक्की बनवून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. इथे मी हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. चिरमुऱ्यांना मसाल्याचं छान कोटिंग झालेलं आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी तळून घेतलेलं साहित्य देखील घालूयात आणि याला चांगलं मिक्स करून घेऊयात. तर बघा किती साधा, सोपा, कमी खर्चात तयार होणारा मस्त असा पाणीपुरीच्या फ्लेवरचा हा भडंग तयार झालेला आहे. यापूर्वी जर तुम्ही असा भडंग खाल्ला नसेल तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून पहा. तुम्ही उन्हाळ्यातच नाही तर वर्षभर हा भडंग बनवून खाल, इतका हा मस्त भडंग तयार होतो. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकताय. चवीला तर अप्रतिम होतो. तर आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तसंच चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या टेस्टी किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.